नमस्कार मंडई आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी निलेश तुमचे मनापासून स्वागत करतो मित्रांनो आज आपण आलो आहोत के वी केमध्ये म्हणजेच कृषी विज्ञान केंद्र येथे नावाप्रमाणेच कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषी वैज्ञानिक शेतीमध्ये वेगवेगळे वेग प्रयोग करून त्याची माहिती शेतकऱ्यांना वेळोवेळी पुरवत असतात शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञान माहिती बदल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम के विकेमधील वैज्ञानिक हे वेळोवेळी करत असतात भारतात तब्बल सातशे एकतीस के आहेत त्यातील एक आपल्या सिंधुदुर्गातील किर्लोस पालन, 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 या गावी आहे येथे शेळीपालन कुक्कुटपालन गोपालन तसेच सेंद्रिय शेती यासाठी वेगवेगळी वेग युनिट्स आहेत त्याबद्दल सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांना आधुनिक आणि मोलाचं मार्गदर्शन इथले वैज्ञानिक हे नेहमीच करत असतात मित्रांनो आपल्या या सिंधुदुर्गातील के केच्या वैज्ञानिकांना आपल्या ससेपालन प्रकल्पाबद्दल कळलं आणि त्यांनी यामध्ये के केचाही सहभाग असावा असे सांगून आपल्याकडून एक युनिट म्हणजेच दहा ब्रीडर्स खरेदी केले म्हणजेच आय सी ए आरच्या के केमधून आता सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांना गव्हर्मेंट ऑफिशियल सायंटिस्ट ससेपालनाचे प्रबोधन करणार आहेत ही आपण सर्व ससेपालकांसाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे नाही का लवकरच आपण के व्ही केमार्फत आयोजित कार्यशाळेमध्ये सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांना या व्यवसायाचे मार्गदर्शन करू आणि आपला व्यवसाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू के व्ही केच्या वैज्ञानिकांचे मोलाचे शब्द तुम्हाला यापुढच्या व्हिडिओमध्ये पाहता येणार आहेत ऐकता येणार आहेत चला तर मग लगेचच जाऊ आपण पुढच्या व्हिडिओकडे तर मित्रांनो आपण आज आलो आहोत के व्ही के किर्लोस येथे येथे आपण सशांतचं एक युनिट दिलेलं आहे आणि के व्ही केचे जे शास्त्रज्ञ आहेत त्यांच्याशी शा आपण आता बोलणार आहोत सो देसाई सर सावंत सर सुरेश राणे सर आणि सावंत भोसले सर सो यांच्याशी आपण आज बोलणार आहोत सो माझा पहिला प्रश्न हा आहे की के व्ही के एक्झॅक्टली काय आहे कृषी विज्ञान केंद्राचा जो मुख्य रोल आहे तो शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढवायचं आहे आणि त्यासाठी शेतीमध्ये जे नवीन नवीन तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पोचवून त्यांना वेगवेगळ्या प्रकारची शेती करायला लावणं आणि शेतीपूरक जे जोडधंदे आहेत त्या जोडधंद्याची माहिती शेतकऱ्यांना देऊन आपलं स्वतःचं इन्कम वाढवणे हा केमिकेचा मुख्य उद्देश आहे आणि हे कृषी विज्ञान केंद्र असे वेगवेगळे वे उपक्रम शेतकऱ्यांसाठी राबवत असतं जेणेकरून शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पादनामध्ये भर पडेल आणि त्या अनुषंगातून आम्ही केरिकेमध्ये कुक्कुटपालन पालन, पालन त्यानंतर दुग्ध व्यवसाय प्रक्रिया नैसर्गिक शेती हे असे उपक्रम आम्ही युनिट तयार करून राबवत आहोत आणि त्याचं शेतकऱ्यांना सतत आम्ही मार्गदर्शन करतो आहे त्याचप्रमाणे शेतीमध्ये नवीन नवीन ज्या पिकांच्या जाती आहेत भाताच्या जाती आहेत लिमोंगाच्या जाती आहेत भाजीपाला तंत्रज्ञान आहे लागवड तंत्रज्ञान आहे याविषयीसुद्धा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांचं उत्पादन वाढण्यासाठी काम करत आहे आणि तसंच आम्हाला जे निरुक्यामध्ये अबुंगो रॅबिट फार्म आहे त्यांचे जे प्रोप्रायटर आहेत निलेश गोसावी यांची मी आमची भेट झाली आणि त्यांनी आम्हाला सचे पालन युनिटची माहिती दिली त्यांचं स्वतःचं युनिट आहे आणि त्यांनी आम्हाला मोटिवेट केलं की हा शेतकऱ्यांसाठी एक चांगला उपक्रम आहे म्हणून आम्ही एकशन युनिट आम्ही नक्कीच सावंत सरांमध्ये मला थोडं सांगायला लागेल ह्यांचा एक व्हिडिओ पाहिला होता मी आमची माती आमची इकडे त्यांनी शेती मा, मातीची मातीचं सॉइल तिकडे आपण कोणत्या प्रकारची खत लावू शकतो त्याचा एक व्हिडिओ होता तो खूप छान व्हिडिओ होता थँक्यू सर देसाई सर के वी के तुम्ही मला सांगितलं त्याप्रमाणे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झालं सो इथे कोणते कोणते पशुपालनाचे उद्योग ज्यांची ट्रेनिंग दिली जाते याबद्दल थोडं सांगाल का कृषी विज्ञान केंद्रामध्ये सुरुवातीपासून दोन हजार सहापासून आम्ही सुरुवातीला कुक्कुटपालन हा विषय मध्ये आढळला आणि कारण जिल्ह्यामध्ये त्यापूर्वी परत बघितले ते कुक्कुटपालन हा विषय नवीन होता जिल्ह्यामध्ये आणि जे आपले मार्जिनल फार्मर्स आहेत किंवा छोटे जे स्पॉन्सकिल फार्मर आहे त्यांचा डोळ्यासमोर त्यांना ठेवून आम्ही त्यांना घरगुती जोडधंदा करता यावा कारण प्रत्येकाला कुक्कुटपालनाचा अनुभव आहे आणि प्रत्येकाची घरी आपल्या कोकणामध्ये वातावरणामध्ये घरी तर त्याच्यामध्ये थोडीशी सुधारणा करून इम्प्रुव्ह इम्प्रुव्ह इम्प्रुव्हायजेशन करण्यासाठी म्हणून आम्ही सुधारित इम्प्रूव अशा पोल्ट्रीब्ड आणले ज्या आपल्या परत बागेमध्ये आपण पाळू शकतो आणि इथल्या वातावरणामध्ये त्या चांगल्या प्रकारे शकतात त्यांना फारशी आधार येत नाही आणि फारशा औषध हो औषधी पण आवश्यकता नसते एक झुजपी एक पाच सहा दिवसाचं ट्रेनिंग दिला आणि त्याच्यामध्ये ते, ते चांगल्या प्रकारे सक्षमप्रमाणे हा व्यवसाय करतात कारण ह्या ज्या ब्रिड्स आहेत त्यांची उत्पादन क्षमता जवळजवळ आपले गावटी जे देशी कोंबड्या आहेत त्यांच्या तिप्पट चौपट जास्ती असते अंड्यांच्या जा बाबतीत म्हणा किंवा वजन वाढ होणं सुद्धा त्याच्यामुळे शेतकऱ्याला घरच्या घरी ह्या पन्नास शंभर कोंबड्या पाळून त्यातनं एक चांगल्या प्रकारे आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी एक जोडधंदा म्हणा किंवा मुख्य धंदा म्हणून सुद्धा स्वीकारता येणार का हा धंदा आहे yes. तर आपण प्रत्येकाला काय वाटतं की बॉइल पाळणं कठीण आहे त्याचं लसीकरण असतं आधार येतात परंतु ह्या ज्या कोबड्या आहेत त्यांच्यामधूनच ह्या कोंबड्याची निर्मिती झालेली आहे त्यामुळे इथल्या वातावरणामध्ये चांगल्या प्रकारे तंत्र विचार करून आम्ही हे पोल्ट्री फार्मिंग म्हणजे परत पोल्ट्री फार्मिंग कुकड पण हा विषय आम्ही सुंदर असं पालनाबद्दल खूप डिटेलमध्ये माहिती तुम्हाला ऑलरेडी आहे ससे पालन हा व्यवसाय तुमच्यासाठी मला वाटतं नवीनच आहे तुम्हाला हा व्यवसाय किती प्रॉमिसिंग वाटतो हा नक्कीच अतिशय चांगला व्यवसाय आहे कारण आम्ही ऍक्च्युअली तसं म्हटलं तर एक पंधरा वर्षापूर्वी आम्ही प्रयत्न केला होता अच्छा ससे पालन म्हणजे इंट्रोड्यूस करण्याचा एक प्रयत्न होता चांगल्या प्रकारे जोडधंदा मिळावा परंतु काही कारण असतो त्यातून थोडस आम्ही पाठीमाग ठेवावं लागला आणि आता आपले हे या जिल्ह्यातलेच एक प्रदर्शित शेतकरी आहे निरोके पानगड निरोके या गावामध्ये राहतात आणि ते मुंबईतनं आलेले आहेत स्वतः टेक्नोक्रॅट्स आहेत आणि ते असं असतं ते येऊन आता स्वसे पालन करत आहेत आणि त्यातून त्यांनी आता जिल्ह्यामध्ये एक नवीन दिशा देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये आपला केविकेचा पण हातभार लागावा आणि लोकांसमोर मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय जावा हा yes. आमचा हेतू आहे तर त्याच्यामध्ये नक्कीच आम्हाला यश त्यांना त्यांच्याशी आम्ही प्रोग्राम घेऊन किंवा ट्रेनिंग शेतकऱ्यांमध्ये याचा जनजागृती करण्याचा प्रयत्न आमचा नक्कीच नक्कीच मलाही आवडेल तुमच्यासोबत कोलॅबरेट करायला आणि आपण खूप छान प्रकारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून हा व्यवसाय सिंधुदुर्गामध्ये तरी खूप मोठा करू सावंत सर तुम्हाला काय सांगा वाटेल आपल्या ठिकाणी पन्नास एकर क्षेत्र आहे आणि या प्रक्षेत्रावर कृषी विद्यापीठ असेल किंवा वेगवेगळी संशोधन केंद्र आहे त्या ठिकाणी जे तंत्रज्ञान विकसित होतं ते तंत्रज्ञान आपण आपल्या या फार्मस आणण्याचा सुरुवातीपासून प्रयत्न केलेला आहे यामध्ये वेगवेगळी वे वे पिकं असतील फळ पिकं असतील भाजीपालावरती पिकं असतील त्याच्यानंतर तृण धान्यावरती पिकं असतील बी असतील अशी जी वेगवेगळी पिकं आहेत त्यांच्या वेगवेगळ्या ज्या जाती आहेत नवीन संकरित असतील सुधारित जाती असतील तर अशा जाती आपण या प्रक्षेत्रावर त्याची लागवड करतो त्याचा परफॉर्मन्स कसा आहे त्या दृष्टीने शेतकऱ्याला पण त्या पिकांची किंवा त्या जातींची ओळख व्हावी दृष्टीने आपला हा पन्नास एकरचा जे प्रक्षेत्र आहे त्या ठिकाणी वेगवेगळी पिकं लागवड करून आपण परफॉर्मन्स त्या शेतकऱ्यांसाठी आपण उपलब्ध करून दिलेला आहे आणि आपल्याला माहीतच आहे की जी वेगवेगळी प्रत्यक्ष युनिट आहे तुम्हाला काही सांगितलं पोटपालन युनिट असेल त्याच्यानंतर व्यवसायामध्ये डेअरी युनिट असेल त्याच्यानंतर शेळीपालन युनिट असेल त्याच्यानंतर ससेपालन युनिट ही सुद्धा जी वेगळी वे युनिट आहे प्रात्यक्षिक युनिट जेणेकरून आपल्याला पूरक व्यवसाय शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने त्यांची आर्थिक उन्नती कशाप्रकारे होईल या मुख्य पिकांबार्फत आपण त्याचा पूरक व्यवसाय म्हणून ही प्रात्यक्षिक युनिट आहे त्याचं पण आपण इथे या ठिकाणी संगोपन करत आहोत आता भारतामध्ये जर बघितलं तर आपण वेगवेगळ्या जाती इंट्रोड्यूस केलेल्या आहेत त्याच्यामध्ये ब्लॅक राईस असेल प्रामुख्याने सांगायचं चालेल त्याच्यानंतर झिंक राईस असेल त्याच्यानंतर आपल्याला रेड राईस किंवा जी आपण तांदळाची जी लाल जात मांडतो आता तुम्हाला माहिती आहे की कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे किंवा डायबेटीसचं प्रमाण वाढत आहे तर अशा पेशंटसाठी सुद्धा आपल्याला ब्लॅक राईस असेल तुमचं झिंक राईस असेल त्याच्यानंतर रेड राईस असेल या जातीचा जर तांदूळ आपण आपल्या आहारामध्ये जर उपलब्ध केला तर निश्चितपणे आपल्याला त्याच्यावर थोडी थोड्याफार प्रमाणामध्ये मात करू आपण शकतो तसंच वेगवेगळ्या ज्या आंब्याच्या जाती आहेत एक्झॉटिक वेगवेगळ्या टाईप या आग। आग। बार्वर आहे याच्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने पामेर जात असेल लिली असेल पेंट असेल अशा जातीसुद्धा जा आपण ह्या ठिकाणी लागवड केलेल्या शेतकऱ्यांना त्या दृष्टीने कुठेतरी आपल्याला एक आपला जो नेहमीचा ने ने हापूस आंबा आहे त्याला कुठेतरी पर्याय उपलब्ध होण्याच्या दृष्टीने आपण ह्या वेगवेगळ्या आंब्याच्या जातीची पण या ठिकाणी लागवड केलेली आहे आणि त्याच्यातून आपल्या शेतकऱ्यांना कुठेतरी त्यांचा जो व्यवसाय आहे कुठेतरी वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीने गुड सर खूप छान प्रकारचे भाताची लागवड प्रकारच्या आंब्यांची लागवड आय होप सशनसाठी पण वेगवेगळ्या प्रकारच्या पाल्याची लागवड इथे होईल असं मला वाटतं सुरेश राणे सर तुम्ही काय म्हणाल आय uh, होप सगळ्या प्रकारचा पाला इथे अवेलेबल होईलच तुम्ही काय म्हणाल याबद्दल कारण आपण जास्ती करून बघू शकतो वेगवेगळे क्रॉप्स आपण इथे बऱ्यापैकी पॅडी असेल किंवा ग्राउंड असेल तर त्याच्यामध्ये बरंच जे काही फार्मर आहे त्याला बराच त्रास होतो किंवा त्याला त्याच त्याचं <chore ideas> जे काय रजे रिडक्शन होतं कमी करण्याचं काम करण्यात त्यासाठी आम्ही जे जे नवीन टेक्नॉलॉजी विद्यापीठामध्ये जे इंट्रोड्युस केले जाते ते ग्रास रुट लेवल पर्यंत शेतकऱ्यांना पोहोचवण्याचं काम केलं जातं त्याचप्रमाणे आमचे प्रोसेसिंग युनिट आहे इथे त्याचबरोबर आम्ही बऱ्याच जे काय आंबा असेल त्याच्यानंतर जामुन असेल बरेच असे फ्रुट्स तर त्याचं प्रोसेसिंग केलं जातं व्हॅल्यू अडिशन केलं जातं त्याचबरोबर आपल्याकडे एक कॉमन फॅसिलिटी सेंटर आहे जे वेगवेगळे मशीनरीज उपलब्ध आहेत जसं कोकम कटर असेल जॅक कटर असेल अशा प्रकारचे मशिनरीचं आमचे इंट्रोडक्शन आम्ही इथे केलं जातं फर्स्ट मँग्रो पल्पिंग युनिट आहे तिथे आम्ही प्रोसेसिंग करतो व्हॅल्युडेशन करतो परत मार्केटिंग करून आम्ही सेल आउट करतो असं आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना ह्या गोष्टीचे इंट्रोडक्शन होणं गरजेचं आहे की वेगवेगळे टेक्नॉलॉजी रिलेटेड मशिनरी असेल किंवा व्हॅल्युडेशन असेल त्याचबरोबर वॉटर मॅनेजमेंटचा भाग सुद्धा आला